दोन भेटलेत, दोन भेटलेत, दोन भेटलेत. धाव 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 धाव. तर बघा, शपथ, वाव मस्त चाचा, दोन दोन, <laughs> जबरदस्त. तर मित्रांनो, आपण आता आहोत आळेच्या बीचवरती. तर इकडे समुद्राला मोठं उधाण आहे. तर मित्रांनो, इथे काही मासेवाले आहेत ना, तर या भरतीमध्ये म्हणजे पागाने मासे पकडतात. तर ते कसे पकडतात ते आपण बघणार आहोत. अक्षरशः जी भरतीची लाट येते त्या लाटेमध्ये ते लोक पाण्यामध्ये जातात. एवढ्या पाण्यामध्ये जाऊन हे लोक मासे पकडतात. तर आपण बघणार आहोत. ऐ शपथ, ते किती आतमध्ये गेलेत, बापरे. अरे बाबा, किती आतमध्ये गेलेत पाक टाकण्यासाठी. ते बघा किती आतमध्ये, ते बघा जशी लाट आली तशी त्यांनी पाक टाकलेला आहे. हो हो हो, आता बघूया काय आणतायत. हे बघा, हे बघा किती, बापरे, ऐ शपथ. हे बघा पाणी आलं. हे बघा पाणी इकडं आलं. माय गॉड, मी तिकडे उभा होतो, तिकडे पाणी आलं अक्षरशः. ए शपथ, ते बघा मोठा मासा भेटलाय. ओ जबरदस्त, एवढा मोठा मासा भेटलाय, जबरदस्त. वाव, हा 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 हा,
झाला काम.
काम झाला.
एकच आहे.
एकच लागली चांगली, 4-5 भेटल्या ना.
घातला पण हा.
हा कुठला मासा? बोईट. अरे वा वा वा, मस्त. अक्षरशः हे ना असं कोणाचंही काम नाही, अक्षरशः टेक्निक आहे. अगदी पार आतमध्ये गेलेले ते, आणि अक्षरशः पाणी आहे ना, म्हणजे लाटानी अक्षरशः आतमध्ये खेचलं अर्ध्यापर्यंत. नंतरला थोडंसं आपलं टेक्निक वापरून पाय टेकून आपण अक्षरशः थांबवायचं असतं. जर नवीन असेल ना तर तो आतमध्येच जाईल. खरंच टेक्निक आहे, कोणी असं पाण्याशी खेळू नये. मी तर अक्षरशः इथे पाठीमागे बाहेर उभा होतो, पाण्याची लाट अगदी माझ्या पायापर्यंत आली, मी अक्षरशः बाहेर पळत सुटलो.
तर हा आपले कोकण म्हणून.
चॅनल कुठला आहे? आपले कोकण.
हा हा, कुठले तुम्ही, कुठले? आडे. सगळी मोठमोठी लाकडं अक्षरशः काठाला आले. ही बघा लाट बघा, आता मोठी लाट आलेली आहे. हे बघा पाणी आता येणार आहे. वाव. आता एकदा पुन्हा आपण बघूया. बघा पाक कसे टाकतात काका ते. बघा आता किती आतमध्ये जातील ते, आतमध्ये जातील. जेव्हा लाट उचलते है ना, मोठी लाट उचलते तेव्हा ते पाक टाकतात. मित्र काय नाव तुझं?
जलाल.
हा जलाल, अच्छा.
जलाल.
तर जी मोठी लाट येईल ना त्याच्यावरती ते पाक टाकतील, त्याच्याबरोबर मोठे मासे येतात. बा बा बा, आता मोठी लाट आलेली आहे. ही मोठी आली, अगदी पारपर्यंत येणार आहे ही. ही बघा आपल्या पायापर्यंत आली. ते बघा बुडाले. माय गॉड, ती बघ लाटेला म्हणजे फाडून अक्षरशः पार गेले ते तिकडे. माय गॉड. हो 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 हो. नाही अजून नाही पाक टाकलेला, अजून नाही टाकलेला. ते बघा लाटेला कसे तोडून जातात, चक्रव्यूह तोडून जातो ना तशा प्रकारे लाटेला तोडून जावं लागतं. ते बघा आता योग्य संधीची वाट बघतील आणि तेव्हाच ते पाक टाकतील. बघा ते बघा टाकला. भरून भेटू दे, 10-15 10-15 भेटू दे. लागलाय का?
आहे मासा आहे.
लागलाय ना? हा बघा बघा बघा, ही मोठी आली यार. हे बघा आणलाय आणलाय, मोठा आणलाय. हा पेक्षा लहान दिसतंय पण मासा भेटलेला आहे. हा मस्त चाचा, जबरदस्त. बघा
अरे लय आला वाटतंय. एकच दुसरा आहे. हा एकच दुसरा आहे. काम झाला.
हे बघा पाक एवढा मोठा आहे. चाचा भारी टेक्निक आहे हो खरंच, कोणाचाही काम नाही भलत्याचं.
माझा युट्यूबवर टाकणार आहे.
हो हो चालेल ना.
अरे बापरे, चालेल काय टाकायचं काय काय करणार?
<laughs> हो माय ग, चांगला 2-3 आणा.
परत गेलेत आता. ते आपला मित्र भेटलाय तर त्याचे पप्पा गेलेत मासेमारीला, तर थांबलाय. तर नक्की हा सुद्धा यूट्यूब, मी त्याला सांगितलं यूट्यूब चॅनल ओपन कर, तर नक्की यूट्यूब चॅनल हा ओपन करणार आहे लवकरच. <laughs> नाव कसं म्हटलं?
नाव जलाल, जलाल मिरकर.
जलाल मिरकर. अच्छा, तर नक्कीच मी त्याला सांगितलंय नक्की. आणि ते म्हटलं की ओपन करायचं आहे, करायचं आहे, म्हटलं आजच ओपन कर, आहे ना. तर नक्कीच तुम्हाला जर चॅनल जर दिसला तर नक्की सबस्क्राईब करा. बाकी बोटीवरती वगैरे जाता?
बोट नाही, होडी आहे, मोठी होडी आहे.
होडीवरती. अच्छा अच्छा. बघा असं कसंही टाकून जमत नाही. ते मासा दिसतो का तिथे? दिसतो? अच्छा अच्छा, <laughs> ओके.
हातात नाही पाय,
मी म्हटलं असं टाकायचं लाटेवरती. अच्छा,
आता भेटणार नाही, कायच नाही भेटणार.
काहीच नाही भेटणार. अच्छा, तर बघा लाटेबरोबर जे मासे येतात ना, तो दिसला तरच वरून पाक टाकायचा आहे, आणि तसेच करतात काका.
कुठे दाखवा, तिथे समोर दाखवा, तेव्हा भेटणार.
ते बघा पाक टाकलेला आहे. भेटलाय भेटलाय, दोन भेटलेत, दोन भेटलेत, दोन भेटलेत. धाव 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 धाव. तर बघा शपथ, येस, दोन्ही भेटलेले आहेत आपल्याला. वाव मस्त चाचा, दोन दोन. <laughs> जबरदस्त. आता हे कुठे विकायला जाता मार्केटला? हरणाईला. तर बघा इथे आपण नाव काढलंय, आपले कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काय भेटली का मच्छी? अरे बापरे, एवढं जाळं सोडलं काय नाही भेटलं. बापरे, मी म्हटलं काहीतरी आणलं असेल आता तुम्ही घेऊन. अरे रे रे, शेवरे शेवरे. तर बघा हे जाळं टाकलं होतं पण काही मच्छी नाही भेटली. एवढं पाण्यामध्ये जाऊन सुद्धा काहीच नाही भेटलं. हे बघा असे जाळे हे टाकतात. कचरा अडकला पण मासे काय भेटले नाहीत. तर बघा आता पुन्हा टाकायला जात आहेत सगळेजण.
तरी बाहेर गेला पाहिजे,
लाटांचा, अच्छा तिकडे तिकडे गेला पाहिजे पार.
लाटांच्या बाहेर गेला पाहिजे.
अच्छा, तर चांगला जाळं भरून मिळू दे. खरंच एवढी मेहनत करतात हे लोक. तर मगाशी एवढी मेहनत करून काय नाही भेटलं, तर आता नक्कीच 4-5 तरी मासे भेटू दे, देवा भेटू दे. मला वाटलं इकडे सर्व रेती आहे, सुका आहे, पण काय माहिती आहे का, हे बघा या लाटा बघा, या लाटा बघा, या लाटा बघा, आता आपल्याकडेच येत आहेत. आता त्याच्या पुढची आहे ना अगदी इकडे येईल, आपल्याला भिजवून टाकणार आहे बहुतेक. ते म्हटलं की ज्या लाटा येतात ना त्या लाटांच्या तिकडे पलीकडे गेलं पाहिजे. बापरे, डेअरिंग पाहिजे, डेअरिंग पाहिजे, असं हे मासे पकडण्यासाठी डेअरिंग पाहिजे. ते बघा, बापरे मित्रांनो, हे काय सोपं काम नाही आहे मासे पकडणं, लय डेंजर आहे. ते बघा उड्या मारतात, लाट आली की उडी मारावी लागते. लाटेने त्यांना ढकलून असे इकडे बाजूला आणलं होतं. बघा, अरे रे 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 रे, ही बघा रस्सी बघा कुठे आली, ओई शपथ. हे बघा आपण थांबून राहिलो आता इथेच. गेला बघा पाणी कुठे. तर मित्रांनो पार अगदी तिकडे टाकलेलं. आता चालत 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 पुन्हा आपण तिकडे जाणार आहोत जिथे त्यांनी जाळं ठेवलेलं आहे. आता बघूया, जाळं काढलंय आता, तर माहित नाही काय मासा भेटलाय की नाही. तर आता तिथे गेल्यानंतरच समजेल आपल्याला काय भेटलंय. तर काय कोणता मासा भेटला?
कोकण कोकर कोकर.
अच्छा कोकर एकच.
एकच.
अरे बापरे, एवढी मेहनत घेतली एकच मासा.
काय करणार, जास्त नाही, कचरा जा भरपूर आहे.
ए हे हे. हो ना, 4-5 असे भेटले पाहिजे एकामध्ये, एवढी मेहनत घेतो तर एवढे जण.
पण भेटले पाहिजे, पण काय ते जाली पण बाहेर जास्त जात नाही ना.
हा
चिंता.
आता कुठे जात आहे? हे बघा काय किती मासे, 2 की 3?
तीन आहेत.
3 भेटलेले आहेत. हे बघा, हे हा बोईट ना, हा अच्छा.
आधी भेटला. हा.
तर पाहिलंच मित्रांनो, अशा प्रकारे हे मच्छी पकडली जाते. तर आता इकडे या बाजूला मच्छी जास्त नाही भेटत म्हणून आता दुसऱ्या बाजूला चालले. खूप मेहनत आहे मित्रांनो, खूप मेहनत आहे अक्षरशः. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.